हरी जय जय राम कृष्ण हरी. काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविते. हॅलो हॅलो. काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. सहज बोलणे सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायासे शिकविती. काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती, तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. काय द्यावे त्यांशी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. आपण, मी काल परवा बोलताना बोलून गेलो, आपण जीवदशेमध्ये आहोत, जीव योनीमध्ये आहोत, आपण मनुष्य योनीमध्ये आहोत. जीव योनी हा शब्द थोडासा इथं गैर होईल, पण मनुष्य योनीत तर नक्की आहोत. आणि मनुष्य हा प्राणी मानला जातो, मनुष्य प्राणी म्हणतात ना त्याला, मराठीमध्ये जनावर असा शब्द आहे, आहे की नाही बोला महाराज? मी सांगत असतो साधू संतांच्या वाङ्मयाचा आधार घेऊन की जीवाचा प्रवास हा अंधाराकडून उजेडाकडे असला पाहिजे. तमसो माम ज्योतिर्गमय, मृत्योर्माम अमृतम गमय. म्हणजे मूर्ताकडून आपला प्रवास अमूर्ताकडे असावा, सगुणाकडून आपला प्रवास निर्गुणाकडे असावा, दृश्यातून आपला प्रवास अदृश्याकडे असावा, अज्ञानातून आपला प्रवास ज्ञानाकडे असावा, जीवदशेतून आपला प्रवास ईश्वर दशेकडे असावा. विठाला विठाला.
जीवदशेतून आपला प्रवास हा ईश्वरत्वाकडे असला पाहिजे. माझ्यामध्ये ईश्वरत्व आहे, मी जरी जीव असलो तरी मी देव आहे, हे सातत्यानं सगळ्या संतांनी व्यवस्थित पद्धतीनं आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलाय. ज्याला ज्या भाषेमध्ये, ज्याला ज्या शब्दामध्ये कळतं त्या पद्धतीनं. साधू संतांच्या पुढं जर एखादा चांगला कुणी गेला तर महाराजांनी सांगितलं, लागून या पाया विनवितो तुम्हाशी. पण तिथं जर एखादा आडेल तट्टू गेला, उतनखाट गेला की ज्याला रीत ठाऊक नाही असा गेला, तरीही पहिल्यांदा त्यांनी साम दाम दंड भेद या न्यायानं सामोपचारानं सांगितलं, गड्या लागून या पाया विनवितो तुम्हाशी, करे टाळी बोला मुखी नाम. संदर्भ एकच आहे, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. हे ज्याच्यासाठी प्राप्त झालं ते जर याच दशेमध्ये प्राप्त नाही केलं तर पुन्हा हे प्राप्त होईल का नाही या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आणि मला कुणालाच देता येत नाही. कारण समान पाप पुण्याची बेरीज करावं इथपर्यंत आपल्याला शानपण इतर योनीमध्ये येईल काही सांगता येत नाही, शक्यता कमी आहे. आणि मग त्या अनुषंगाने जीवदशेतून ईश्वर दशेपर्यंत गेलं पाहिजे, याच्यासाठी हा जो संपूर्ण अट्टहास आहे साधू संतांचा, खऱ्या अर्थानं तो अत्यंत पवित्र आणि पावन आहे. मग साधू संतांचे शब्द जगण्याचा जो प्रयत्न करतो ना, त्याच्या वाणीला वेगळं काही ओझ करायची गरज नाही आणि त्याला येताना मेकअप करून यायची तर मुळातच गरज नाही. तर साधू संतांच्या शब्दाची आपल्या अंतःकरणामध्ये जर आपण बैठक केली, साठवलं, तर वेगळा सायास त्याला करावा लागत नाही. अनायासे रंग भरतो, सांगू का तुम्हाला, अनायासे रंग भरतो, त्याला वेगळा अट्टहास करावा लागत नाही. म्हणून पहिल्यांदा इथं प्रमाण आपल्याला धर्मपीठानं दिलं, भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव. संत आपल्यात उतरण्यासाठी आपल्याला संतात उतरावं लागतंय. ज्यावेळेस आपण संतात उतरतो त्यावेळेस संत आपल्यात उतरतात. ज्ञानोबारायांनी हाच विचार सांगितला, ये हृदयीचे ते हृदयी घातले आणि हृदया हृदय एक झाले. ज्ञानोबाराय सांगतात या हृदयातलं या हृदयात आलं आणि या हृदयातलं या हृदयात आलं. हृदयाची भाषा हृदयाला कळाली की हृदया हृदय एक झाले. जसं पाण्यामध्ये मीठ टाकलं की ते मीठ मीठ राहत नाही. मला वाटतं सगळ्या साधू संतांनी, काय पावन परिसर आहे, काय रम्य परिसर आहे हो हा. म्हणजे इथं गडबड करू नये वक्त्यानं, हा धर्मपीठाचा आदेश आहे, निर्देश आहे हा. विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला.
हो, या धर्मपीठाचा जो आदेश आहे तो आपल्याला मान्य पाहिजे, कीर्तनाची मर्यादा आपल्याला मान्य पाहिजे. महाराज, साधू संतांच्या विचाराची उंची आणि त्यांच्या विचाराची खोली सागर थिटा आहे. फार कमी शब्दात सांगतो मी, सागर थिटा आहे. ते तुम्ही म्हणता समुद्राची शाही करा, आकाशात काय पृथ्वीचं कागद करा, त्या उपमा द्यायची गरजच नाही. कारण साधू संतांच्या चरित्राला आज अभंग जो आपण घेतला त्यातले पहिले दोन शब्द बस आहेत. महाराज सांगतात काय सांगू, काय सांगू म्हणतात ते. अहो सांगताच येत नाही, बोलता येत नाही. महाराजांच्या भाषेत बोलायचं झालं तर उगियाची माथा ठेवीच्या चरणी हेची भले विठ्ठल विठ्ठल. महाराजांच्या शब्दात बोलायचं झालं तर अहम ममतीची लवड सवडी माते न पवतीची बापुडी. ज्यांच्याकडे अहंता आहे ना तो पोहोचतच नाही इथं, तो पोहोचत नाही, तो धर्ममंडपाच्या नाही रस्त्यावर पण येत नाही, तो त्याला दिसत नाही, बॅनर दिसत नाही की इथं चालू आहे म्हणून, ते तो बाहेरच आहे कुठंतरी. फार सुंदर प्रमाण आहे आत्ताचं हे. काय वानू आता न पुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवी तसे. आणि आपल्याला जिथं काही कळत नसतं तिथं मस्तक टेकवायचं असतं. हा साधू संतांचा आदेश आहे, आपल्याला उपदेश केलाय त्यांनी की जिथं आपल्याला कळत नाही ना तिथं डोकं लावायचं नाही. महाराजांनी सांगितलं, या लागी विनाशाची बागुर प्राणी असी, संशयाहुनी थोर, अनेक नाही पाप घोर, या लागी विनाशाची वागुर प्राणी असी. परमार्थामध्ये संशय, विपर्यय, अहंता, ममता हे सगळे विटाळ मांडलेले तो, आणि आपल्याला विटाळाचा स्पर्श असू नये. महाराजांचं म्हणणं आहे बरं काय, तुम्हाला थोडं मी अजून पुढे जाऊन बोलेन. तुका म्हणे विटाळ अशी देवापाशी नसावी, ती अंतःकरण वृत्तीनं जी विटाळलेली व्यक्ती आहे ती देवापाशी असू नये, हे महाराजांचं म्हणणं आहे. कळतंय का तुम्हाला? बघा, हे अंतःकरण वृत्तीच्या संदर्भातलं आहे. आपला विचार विटाळलेला असू नये. मी सांगत असतो गड्या, डोळे धुण्यापेक्षा दृष्टी धुवा पहिल्यांदा तुमची. नाही डोळे धुतले तरी चालतील, काय हरकत आहे, न लगे अंघोळ तोंड धुणे, पण तुमची दृष्टी मात्र चांगली पाहिजे. आणि ज्याची दृष्टी चांगली नाही, महाराज त्याच्या भूमिकेतून सांगतात, एक तर झणी दृष्टी लागो तुझे सगुणपणा, पण मग पापाची वासना नको दाऊ डोळा. कळतंय का माझं बोलणं तुम्हाला? बघा आता थोडस. देवा तुझं काय वर्णन करायचं साधू संतांचं, थोरी व सांडिली किंवा थोरी व सांडोनी, काय पुढचं आहे? हा, थोरीव शब्दाचा अर्थ मोठेपणा टाकतात. लहानपण देगा आपलं मोठेपण बाजूला सरकावं आणि आपल्याकडं लहान लहान म्हणा, मला लहान करा म्हणत नाही ते, लहानपण दे म्हणतात. आणि लहानपण हे नम्रतेचं द्योतक आहे बघा, नम्रतेचं द्योतक आहे. लहान असणं हे नम्रतेचं द्योतक आहे. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. महाराजांनी सांगितलं, महापुरे झाडे जाती ते ते लव्हाळे वाचती, नीचपण बरवे देवा. नीच शब्दाचा अर्थ लय नीच नाही बरं का. नीच शब्दाचा अर्थ इथं नम्र या अंगाने घ्यावा लागेल आपल्याला. की महाराज सांगतात मला नम्रता दे, लहानपण देगा देवा. लहानपणाची मागणी देवाकडेच केली पाहिजे. का? कारण तो जगाला व्याप्त असूनही नम्र आहे आणि ज्याच्याकडे जे आहे त्याच्याकडेच ते मागावं लागतं. ज्याच्याकडे जे नाही त्याला ते कसं काय मागायचं? उदाहरण देईन तुम्हाला मी. महाराजांनी अनेक अभंगांमध्ये असं सांगितलंय, दाविती वैराग्याची कळा. जरा नीट शब्दाकडे ध्यान द्या. वैराग्याची कळा दाविती याचा अर्थ आत नाही, बरोबर आहे की नाही? माझं बोलणं कळतंय तुम्हाला? वैराग्याची कळा दाविती, आणि जो दाविती कोण दाविती? ज्याच्याकडे नाही ते दाविती. म्हणून ऐसे कैसे झाले बंधू. जरा नीट ऐका गड्या बरं का, नीट ऐक. तुम्ही मोठीच माणसं आहात आणि मोठ्या माणसांना सांगायची काही गरज नाही, बरोबर आहे की नाही? मोठ्यांना काय सांगायची गरज? दाखवतात याचा अर्थ ते नाही. दाविती वैराग्याची कळा. अहो ज्याच्याकडे आहे त्याला दाखवायची गरजच नाही ना. महाराज सांगतात ऐसे कैसे. बरं दुसरी गोष्ट, ही आत्ताच नाही, महाराजांच्या काळातलं ते. महाराज सांगतात ऐसे कैसे झाले बंधू, कर्म करोनी म्हणती साधू, अंगाला उनिया राख. आता इथं कर्म शब्द हा दुष्कर्म या अर्थाने आहे. दुष्कर दुष्कर्म करोनी ऐसे महाराज म्हणतात हे असे कसे काय साधू झाले, ऐसे कैसे झाले. अन्वय ऐका, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू. श्रीमंतांनी सांगितलं ऐसे कैसे कर्म करोनी भोंदू साधू झाले म्हणती. विठाला दाविती वैराग्याची कळा, भोगीती विषयाचा सोहळा. श्रीमंत सांगता तुका म्हणे सांगू किती, जळोतयाची संगती, त्याच्या संगतीमध्ये मला ठेवू नकोस. ऐका, महाराज सांगतात मला नम्रता दे. आणि वारकरी संप्रदायातला दंडक आहे बघा, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. एक ज्ञानोबारायांनी सांगितलं का फळली या तरुची शाखा, सहजे भूमीशी उतरे देका.
तैसे जीव मात्रा असे खा खालावती जे अखंड अगर्वता होऊनी असती, तयांची विनय हेची संपत्ती. विनय ही मोठी संपत्ती आहे आणि साधू संतांकडे ती आहे. त्याच्यामुळं विनय संपन्न, अजून सांगू का तुम्हाला, विनय संपन्न जे साधू आहेत ना, त्यांनी सांगितलं काळ सारावा चिंतने एकांतवासी. याचा अर्थ आम्ही ज्या सुखाच्या, आम्ही ज्या समाधानाच्या शोधात आहे, नीट वाक्य ऐका, आम्ही ज्या सुखाच्या शोधात आहे, आम्ही ज्या समाधानाच्या शोधात आहे, त्या सुखाची, त्या समाधानाची रेषा एकांतातून जाते. विठाला विठाला. कुटुंब ही व्यवस्था आहे. या व्यवस्थेमध्ये तुकोबाराय गेले, या व्यवस्थेमध्ये नाथराय गेले, या व्यवस्थेमध्ये नामदेवराय गेले, या व्यवस्थेमध्ये गोरोबा काका गेले. सगळ्या साधू संतांनी, अजून सांगू का तुम्हाला, गेल्या दोन तीन वर्षात झालं बघा, मांडीवर बसलाय गणपती. हा काय आहे नेमका, हा काय आहे? अहो हा कुटुंब व्यवस्थेचं प्रतीक आहे ना. हा शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. आम्ही त्याला भाळलो नाही, टुकुमुकू बघतोय चांगला. त्या पोरानं जे टुकुमुकू बघून केलं ना त्याला आम्ही भाळलो, त्याचा परिणाम ते किती महाराष्ट्रात गेलं ना बघा. ते प्रारब्ध एक असं आहे ना, कुणाला कधी. आता काय मला सांगा, मी आता कुठल्या कीर्तनात बोललो बघा, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते दूध घेऊन येते, असं कधी होईल का? पाण्याला जाऊन पाणी चालणार ना बाई तू, पण पाण्याला जाते पाणी घेऊन येते तोपर्यंत तू रडू नको. काय ती पोरगी सगळ्या महाराष्ट्रात गेली लगेच दुसऱ्या मिनिटात. पांडुरंग परमात्म्यानं जर ठरवलं एखाद्याला प्रबल प्रारब्धाला सन्मुख व्हायचंय, कर्म योगभ्रष्ट शब्द आहे त्याला आपल्या अध्यात्मशास्त्रामध्ये, योगभ्रष्टो अभिजायते. कुठलंही पुण्य कधीही फल द्यायला सन्मुख येतं. सांगू का तुम्हाला, ताईंना वैराग्य फार कमी काळामध्ये प्राप्त झालं, कारण त्या सिद्धयोगी असाव्यात. पाठीमागच्या सिद्धयोगी असल्याशिवाय ताईंना एवढ्या लवकर ते प्राप्त झालं नाही. कारण मला वाटतं श्री संत सरुताई संसारामध्ये जरी असल्या तरी एकदा दुधातून दही झालेला, दह्यातून घुसळण केल्यानंतर लोण्याचा गोळा जो बाहेर निघाला तो पुन्हा जसा दुधामध्ये मिसळत नाही, तशा पुन्हा श्री संत सरुताई माऊली या संसारात मिसळल्या नाहीत. हे त्यांच्या चरित्रातून फार शोधून निघलेलं आहे बघा. त्या परत मिसळल्या नाहीत, पण त्या ज्याच्यात मिसळल्या तो रंग जो आहे ना, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला. त्यांच्यासाठी दोन प्रतिमा. पहिली प्रतिमा गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा, रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा. आज जो ताईंचा माऊलींचा रंग आहे ना, हा अवघा रंग एक झाला. समर्पक आणि महत्वाचं प्रमाण आहे हो. अंतरी निमग्न, बरोबर आहे, सदा ब्रह्मी जाना निमग्न म्हणजे आतमध्ये ते ब्रह्मतत्वाशी एकरूप झालेले असतात आणि वरून ते संसारी दिसत असतात. अजून काय पुढचं ओळखा म्हणतात, ओळखे ओळखारे वस्तू सांडारे कल्पना. कल्पना सोडून द्या, सांडा सोडा, स्वतःला ओळखा. मला वाटतं नाथरायांनी हा अजून सोपं सांगितलं. ओळखिला हरी साठविला पोटी, होता त्याची भेटी दुःख कैसे. किंवा साठविला हरी जिही हृदय मंदिरी त्यांची सरली येरझार. त्याचं दिसणं वरून वेगळं असतं आणि अंतरामध्ये ते पांडुरंग परमात्म्याशी तादात्म्य पावलेले असतात. जे साधू संत, हे वारकरी संप्रदायाचं वैशिष्ट्य हे आहे. नाथरायांच्या दुसऱ्या का पहिल्या ठेप्यामध्ये एक अभंग आहे बघा हरिपाठाच्या, मी सांगत असतो सातत्याने. नाथराय सांगतात, नर अथवा नारी हो का दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो. फक्त चिंतन हरीचं करता आलं पाहिजे. मुखी गाता हरी पवित्र तो. साधू संतांनी आमच्यावरती फार मोठे उपकार केले त्याची. अहो अजून एक सांगू का तुम्हाला, साधू संतांनी तरी का नेणते होते मागे ऋषी, जिही या जनाशी दुरविले. लोकांपासून बाजूला सरल्याशिवाय परमार्थ पक्का चांगला आणि दृढावून होत नाही. हे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे श्री संत सरुताई आहेत. त्यांच्या नावामध्ये सरुताई आहेत. सरुताई शब्दाचा अर्थ सरिता, आणि सरिता ही निरंतर उपकार करत राहते. सरिता शब्दाचा अर्थ गंगा. ज्ञानोबा लिहितात का फेडीत पाप ताप पोखीत तिरीचे पादप, समुद्रा जाय आप गंगेचे जैसे. उगमापासून गंगेचं पाणी निघालंय, सरितेचं पाणी निघालंय, ते लोकांवरती उपकार करत जात. मला वाटतं अजूनही ताईंचा उपकार आहे माऊलीचा आपल्या सगळ्यांवर चालू आहे ना, तो त्यांनीच उभा केलेला नामयज्ञ आहे. हे असो, साधू संत जगाला जाग करतात, साधू संत जगाला जाग करतात. साधू संतांनी देवाला जाग केलं, उठा पांडुरंगा, देवाला जाग केलं. साधूनी देवाला जाग केलं, नवल नाही. साधूनी साधूंना सुद्धा जाग केलं, उठा साधू संत. आता त्या त्याचा पुन्हा विचार केला, साधू साधूला जाग करायची काय गरज आहे? याचा अर्थ तो मगाचा होता.
बरोबर आहे की नाही? याचा अर्थ तो मगाचा होता, नाही तर साधूला जागा व्हा म्हणायची काय गरज आहे? अरे साधू जागाच आहे आणि जो जागा आहे तो साधू आहे, याचा अर्थ बाकीचे बाधू आहेत ना. बरोबर आहे की नाही? मग साधूला जागा व्हा, उठा साधू संत म्हणायची काय गरज आहे? याचा अर्थ ते नामधारी साधू होते. सालो म्हणे ऐशा नरा मोजून माराव्या पैसा राम, सालो म्हणे हरीचे दास मालो म्हणे. हे फार सुंदर आहे बघा, मला ते फार आवडतं. सालो मालो हे कॅरेक्टरच लय आवडतंय मला. सालो मालो बी असले पाहिजेत की त्याशिवाय तू गीता तुल्लीशी ब्रह्म तू कशा आले कधी कळणार आहे. महाराज सांगतात त्यांच्या उपकाराचं वर्णनच करता येत नाही, काय सांगू आता. ते त्यांचं काम करतायत. त्यांनी साधू संत जागे केले, त्यांनी देव जागा केला, लोकांनाही जाग केलं. उठा सकळ जन उठिले नारायण. आणि सावध तो करतो जो स्वतः सावध आहे. जो सावध नाही तो झोपलेला माणूस झोपलेल्याला नाही उठवू शकत, जागा झोपलेल्याला उठवू शकतो. हा बारकावा तुम्हाला ठाऊक आहे. जागा झोपलेल्याला उठवू शकतो, झोपलेल्याला झोपलेला उठवू शकत नाही. तसंच जागा झोपेचं सोंग घेऊन झोपलेल्यालाही नाही उठवू शकत. हे बी आपल्याला ठाऊक आहे ना. म्हणून आपण जागा असलं पाहिजे. का हो तुम्ही जागे आहे का? महाराजांनी सांगितलं वा सावध झालो, सावध झालो, मी सावध झालो, मी सावध झालो म्हणतात. आणि मी सावध झाल्यानंतर जे करायला पाहिजे तेच केलं. सावध झालो, मी सावध झालो, सावध झालं पाहिजे. ठीक आहे, जास्त नको विस्तार करायला. महाराज सांगतात आम्ही सावध झालो आणि आम्ही सावध झाल्यानंतर जे करायचं तेच केलं. तुका म्हणे नाव, हे अभंगाचं प्रमाण आपण समोर घेतलं होतं. जनासाठी उदकी ठाव तैसे संत जगी, क्रिया करुणी दावित्यंगी बाळकाचे चाली. आता आईला काही चालायला येत नाही काय, पण ती लेकरासाठी तिला सुद्धा हा पहिला पाऊल असा टाक, दुसरा पाऊल तसा टाक, हा माझा बाबड्या माझा छबड्या करत करत त्याच्या गतीनं चालावं लागतंय. आईनं लेकराच्या गतीनं चालून चालत, आपलं काय आपल्या स्वतःच्या गतीनं चालून चालत नाही, तिला लेकराच्या गतीनं. अहो महाराजांनी लिहिलं बाळा भोजन घालीजे तर एक घास विसाठाई कीजे. आपला एक घास लेकरासाठी वीस ठिकाणी बारका करावा लागतो आणि ते बारक्याला घालावं लागतंय, ते हा करतंय, मग बरं वाटतंय त्यालाही, कारण तेवढंच त्याला जमतंय ना, कारण त्याचं हे कमी आहे ना अजून. ज्यावेळेस त्याचा कोठा वाढेल, आवाका वाढेल, त्यावेळेस त्याला मिळेल ना सगळं. आई आई आहे महाराज, आईच आहे आपली, माऊली आहे आपली. आणि माऊलींनी हे आपल्यावरती जे उपकाराचं एक पात्र मांडून ठेवलेलं आहे, त्याच्यातून खूप आयुष्य आपलं खरं तर सुजलाम सुफलाम आहे हो तुमचं आयुष्य. तुम्ही फार सुंदर पद्धतीनं आपलं आयुष्य जगत आहात. कारण साधू संतांच्या संगतीमध्ये ज्यांचं आयुष्य जात आहे त्यांना वेगळं काही सांगायची खरं गरज पडत नसते बरं का. उगा हे अनुवाद आपला चालू असतो, येणाऱ्यानं सांगायचं असतं, इथं ऑलरेडी ते असतंयच. काय सांगू आता, आता आता पुन्हा एकदा ऐका बरं का. महाराज म्हणतात आता काय सांगू, आता काय सांगू म्हणतात. फक्त शब्द इकडं तिकडे आहेत, मराठी फार गोड आहे हो. महाराज सांगतात आता काय सांगू, याचा अर्थ आता सांगण्यासारखं काही नाही. आणि पुन्हा आता शब्दातला बारकावा ऐका. आता शब्द हा वर्तमान काळाचा निदर्शक आहे. आता हा शब्द वर्तमान काळाचा निदर्शक आहे. आणि आता हा शब्द कालचाही निदर्शन करत नाही आणि उद्याचं तर मुळातच नाही आणि आजचं सुद्धा नाही, तो आताच निदर्शन करतोय. आता आता सावध सावधान किंवा आता तरी, हा आता उघडी डोळे, आता तरी पुढे, आता जागा रे भाई जागा. किती प्रमाण आहेत आताच, ते आताच आहे. मला वाटतं आता हा चालू वर्तमान काळ आहे बघा, चालू वर्तमान काळ. अहो भूतकाळाचं काय घेऊन बसलाय, भूतकाळ कुणाच्या हातात आहे का? गेलं जे गेले ते देह गेले, ते पाठीमागचं काही माघारी येत नाही आणि उद्याचा सुद्धा भरवसा नाही. कल कल क्या करे कल काल के हात. महाराजांनी सांगितलं आता काय सांगू, आता संतांचे उपकार हे मज निरंतर जागवी. मागणी करताना तुकोबारायांनी अशी मागणी केली आहे, देवा आता पुन्हा नीट ऐकावं लागते बारकाव्यानं. अखंड जया तुझी प्रीती, दोन अंगाने अर्थ निघतो. अखंड जया तुझी प्रीती आणि तुझी प्रीती अखंड जया, म्हणजे तुझं तुझ्यावर ज्याचं अखंड प्रेम आहे एकतर त्याची संगती दे, नसेल तर तुझं ज्याच्यावर अखंड प्रेम आहे अशांची संगती दे. कळतंय का बघा तुम्हाला? म्हणजे काय, ज्याचं तुझ्यावर प्रेम आहे त्याची संगती दे एक, किंवा तुझं ज्याच्यावर प्रेम आहे त्याची संगती दे. अजून सोपं करू का? अहो ज्याचं प्रेम तुझ्यावर आहे तुझं त्याच्यावर असणारच आहे ना, म्हणून मला तशाची संगती पाहिजे. मागताना सुद्धा किती गोड मागणी केलेली आहे. आमच्या आया बाया जातात, दोन पाच रुपये काढतात, ठेवतात आणि म्हणतात माझ्या पोराचं कल्याण कर. कल्याणाची परिभाषा लग्न होईना, वय वर्षे अडोतीस, लग्न होईना, मग आता काय करायचं? ही सगळ्याच दुखणं आहे हो तुमचं आमचं. गड्या आपलं पोट निर्मळ ठेवा. वारकरी संप्रदायाची उदात्तता एवढी मोठी आहे, की कालपर्यंत नाही हो, आता मगाशी काय घडलं मागे गेले पाहू नका. एवढी उदात्तता आहे वारकरी संप्रदायामध्ये. मागे गेले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका, मी तुमच्या सोबत आहे, तुकोबाराय सांगतायत. आणि तुकोबारायांसारखा जामीन मिळाल्यावर बाकीचं काय पाहिजे मग? त्याच्यामुळे क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावया पार. असू दे, क्षणोक्षणी हाची विचार, हा विचार नाही, हाची च जोडलाय तिथं. अजून आपण पुन्हा कधीतरी बोलूया. माझा अभंग काय झालाय असं माझं म्हणणं नाही, मी कधी म्हणतही नाही, कारण आपल्याला कळलंयच काय अजून. आपल्याला जर काही कळलं असतं तर आपण काही सांगण्याचा प्रयत्न केला असता. जे आलंय ते काय मी ठरवलेलं नसतंय, जे इथं शिजलं ते बाहेर पडलं असेल कदाचित. काय सांगू आता, संतांचे उपकार, संतांचे उपकार आहेत. माय श्री संत सखुताई माऊलींचे आपल्यावरती उपकार आहेत, ते आम्हाला निरंतर जागा ठेवतायत. मज निरंतर जागविती, जागवतात, निरंतर जागवतात आम्हाला. या जगाला वारकरी तारणार आहे, कीर्तनकार नाही तारणार. कारण तुकोबारायांनी सरळ सांगितलंय, करिता कीर्तन ते संत नभती. म्हणून कीर्तनकारापेक्षा सुद्धा वारकऱ्यांची कीर्तन ऐकायची, कारण वारकऱ्याच्या पायावरती दंडवत. मला बारकावा अजून एक वाक्य माझ्या समोरच आहे, सांगून टाकतो. माणसं पायाच का पडतात? पायावरच डोकं का टेकवायचं? डोक्यावर डोकं का नाही टेकवायचं? खांद्यावर डोकं का नाही टेकवायचं? कमरेवर डोकं का नाही टेकवायचं? गुडघ्यावर तर मुळीच नाही, कुठंच नाही डोकं टेकवायचं. डोकं थेट पायावर टेकवायचं का? कारण पाय जमिनीवर असतात म्हणून पायावरती डोकं टेकवायचं. हे फार महत्वाचं आहे बरं का. पाय जमिनीवर असतात, आपण जमिनीवर असलं पाहिजे असा त्याचा अर्थ आहे हो. म्हणून प्रथम भेटी आलिंगन मग चरण वंदावे एक. आणि दुसरं एक प्रमाण आहे, आठवलं तर बघा, दुसरं एक प्रमाण आहे, पंढरी ये लोका नाही अभिमान. हे एवढं भारी चिंतन करून ठेवलेलं असतंय ना, ते लगेच येतंय दुसऱ्या सेकंदाला, लगे लगे आठवत नाही, पण पाहिजे त्या क्षणाला ते निघतंय.
पाया पडे.
पंढरी ये लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. याचा अर्थ असा आहे की पाय जमिनीवर असतात आणि त्याच्या पुढचा एका, ज्याचे पाय जमिनीवर असतात त्याला पडण्याची भीती नसते. ज्याचे पाय जमिनीवर आहे, पडण्याची भीती जो वर आहे त्याला असते. म्हणून वर कधी असायचं नाही. एकानं मला विचारलं की सावध कधी व्हायचं? म्हणलं आपलं इमान कोसळायच्या आधी. काय खोटं आहे का? आपलं विमान कोसळण्याच्या आधी आपण सावध व्हा गड्या. माहित नाही आपल्याला हे विमान कधी कोसळणार आहे, आणि अजून आपलं विमान जाग्यावर आहे. आता उघडे डोळे जरी अद्यापि न कळे मातेची आ कोळे. आणि संकेत हा शब्द कायम लक्षात ठेवा बघा. आपण ज्या विवंचनेत असतो, नीट ऐका माझं बोलणं, आपण ज्या विवंचनेत असतो आप्पा, त्या विवंचनेला सृष्टी आपल्याला उत्तर देत असते. मी अभ्यास करणारा माणूस आहे, माझी विवंचना आहे की माझ्याकडनं का चुका घडतायत, तर सृष्टी मला उत्तर देते, गड्या तुझ्याकडनं ही जी चूक घडतीये ना, या चुकीवरती ही उत्तर आहेत, तुला काय करता येते बोल.
म्हणून आपली विवंचना आपल्यापेक्षा मोठ्या माणसासमोर बोलत चला, आपल्यापेक्षा मोठ्या, आणि शक्यतो मोठ्यापाशीच बोला. मला आप्पाने आमच्या सांगितलेलं वाक्य आहे, हे जग सध्याचं असं आहे, रडून ऐकायचं आणि हसून सांगायचं. ऐकताना इकडनं असं वाटतं आपल्याला, काय माणूस आहे राव ह्यो, माझ्यासाठी यानं डोळ्यात पाणी आणलं असं आपल्याला वाटतं. ढोंग आहे ते. तिकडे जाऊन ते हसून सांगता. एका महाराजांनी सांगितलं, काय सांगू आता पत्रिका द्या, संतांचे उपकार मज निरंतर जागविती, मला ते जाग ठेवतात. काय द्यावे त्यांशी व्हावे उतराई, काय दिल्यानंतर उतराई होईल, काहीच नाही, शेवटी ठेवण्यासारखा जीव आहे. ठेविता हा पायी जीव थोडा, तरीही उपकार फिटणार नाही. साधू संत ज्याला जसं पाहिजे त्याला तसं. अजून एक अभ्यासातलं वाक्य आहे का, ज्याला ज्या भाषेत कळतं त्याला त्या भाषेत बोलायचं असतं. एखाद्याला जर चांगली भाषा कळते तर त्याला चांगलंच बोलायचं, नाहीतर भले तरी देऊ काशीची लंगोटी तुकोबारायांची भाषा आहे, कारण त्यांना चांगल्या भाषेत कळत नाही. देवाऱ्यावरी विंचू आला, नामस्मरण नावडे त्याला, ते ते पैजाराचे काम, ते दुसरं खिशात घातलंय मी आता तिथं. देवाऱ्यावरी विंचू आला, महाराजांनी लिहिलं देवपूजा नावडे त्याला, हे आहे, पण मी सांगितलं दुसरंच, देवपूजा नावडे त्याला, मग ते ते पैजारेचे काम, ते ते खेटर लागतात म्हणतात तुकोबाराय. अधम अशी तो अधम, हा तुला पुढचा आम्ही आम्ही ज्या भाषेत तुला कळतंय त्या भाषेत सांगेन मी, या पद्धतीने सांगू का तुम्हाला, आपली भाषा तशी असावी. असो, महाराजांनी सांगितलं मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यांशी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. सहज बोलणे, बोलणं सहज आहे, हित उपदेश, उपदेश हिताच आहे. प्रयत्न करून शिकवता तो आपल्याला. ताईंनी प्रयत्न करून सगळं उभा करून दिलंय, आपण फक्त आनंद घ्यायचा याचा. करुणी सायासे काय भोगलं हो त्यांनी, ताईंनी माईंनी जे भोगलं ना माऊलींनी, ते आपल्यासारख्यानं परमार्थ सोडून दिला असता, अक्षरशः परमार्थ सोडून दिला असता, तेवढं माईंनी ताईंनी भोगलेलं आहे. त्यामुळे त्यांनी जे भोगलेलं आहे त्याचे हे सगळी मला वाटतं फळं आहेत, हा परिपाक आहे, आणि त्या परिपाकाचे आपण साक्षीदार आहोत. माझं भाग्य उदयाला आलं गाड्या, एकदा टाळ्या वाजवा तुम्ही आज. भाग्य उदयाला आलं. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.